त्या ठिकाणी असद गौस शेख हा सात ते आठ वर्षाच्या मुलांनी त्याच्या डोक्यावरून चाक गेला, तो जाग्यावर मृत्यू झालेला आहे. त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने याला टेम्पो, त्यामध्ये माती, रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही. टेम्पोवालासुद्धा सावकाश चालवायची गरज आहे. एवढे खड्डे असताना जोरात चालला, ज्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला, मागचा चाक त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे. ह्यासाठी त्या मुलांनी त्याच्या आईंनी हैदराबादवरनं सुट्ट्या शाळेचे मिळालं म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती. पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुलला जात असताना हे अपघात घडलेला आहे. अतिशय दुर्घटना घडलेली आहे. त्याच्या आईला तीन मुलं आहेत, त्यातला हा मुलगा आहे. अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोस कोसळलेला आहे. योग्य ते कारवाई त्या टेम्पोवर व्हायला पाहिजे. मला तर असं वाटतं टेम्पोला ते टे टेम्पोचे कागदपत्र वगैरे आहेत की नाही काय माहीत नाही. याची सखोल चौकशी पोलिसांनी करून योग्य ते कारवाई त्याच्यावर करावी अशी माझी अपेक्षा आहे. आज एक गरिबाचा लहान बाळ गेलेला आहे, त्यांना न्याय मिळावा अशी माझी मागणी आहे. कारण हे त्या ठिकाणी महानगरपालिकासुद्धा प्रशासनाचं लक्ष देण्याची गरज आहे. रस्ते एवढा खराब झाला आहे त्या ठिकाणी माणसाला चालता येत नाही, यासाठी त्यांनीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. अजून किती बळी घेणार हे सांगता येत नाही. मोठे जड वाहतूक वाहन इथूनच जातात, ह्याच्यावरसुद्धा काहीतरी पाबंदी घालायला पाहिजे. या ठिकाणी जड वाहतूकचा लाईन नाही आहे, कच्चा रस्ता आहे. लोकांनी टोल टोल चुकवण्यासाठी इथूनसुद्धा जातात कुंभारला जाण्यासाठी. यासाठी विनंती करतो प्रशासन याच्यावर योग्य तो कारवाई करा. आज त्या आईचं बघून तो बेशुद्ध पडली, तिची आई बघून सर्व मेंदू बाहेर आलेला आहे बाळाचा. ते बघितलं की आईसुद्धा बेशुद्ध झालेली आहे. यासाठी मी ह्याचा निषेध करतो. अजून तो योग्य ते कारवाई करा अशी माझी विनंती आहे.